तर जय श्रीराम मित्रांनो. तर मित्रांनो, मी आज जरा आगळा वेगळाच प्रकार केलेला आहे. पाहू शकतात मी ट्रॅक्टरला मागे स सरयंत्राला का नाही जनावरे बांधलेले आहेत आणि मी शेतामध्ये चाललो आहे. आजीबाई चालली होती गुराकडे, ती म्हणली मला रोज गुरं खूप दमवतात रस्त्याने, तर मला आज तिथं नेऊन घाल गुरं. तर मला पण तिकडे जायचं होतं, एक जणाची कांद्याला सरी पाडायची होती. तर ठीक आहे म्हणलं आजीबाईला, तर मी तुला तिथं गुरं पोच करतो. तर मी गुरं मस्तपैकी ते सरयंत्राला मागं बांधलेले आहे ट्रॅक्टरला आणि मस्तपैकी हळूहळू हळूहळू तिथं शेतामध्ये गेलेलो आहे आणि जिथं शेतामध्ये गुरं चरायचे तिथं मी तिला सोडून दिलेले आहेत आणि मी माझं चाललो आहे सरी पाडायला. आजीबाई पण जाम खुश झालेले, पाहू शकतात आजीबाईची स्माईल. तर मी तर इथं गुरं सोडून चाललेलो आहे माझे मी सरी पाडायला. अरे बापरे, सरी पाडायला जाण्यासाठी मला तर डोंगरा डोंगराने जावं लागलं. रस्ता तर एकदम भयानकच रस्ता आहे. तर पाहू शकतायत हा रस्ता पार करून मी शेतामध्ये आलो आहे आणि शेतामध्ये पाहू शकतात मी मस्तपैकी सरळ सारळ सारा पडलेला आहे, जसं काय ते टी डी एम पिक्चरमधल्या सारखं. तर पाहू शकतायत अगदी मस्तपैकी सरी पडलेली आहे आणि त्या कांदे लावायला पण त्याला एकदम मस्तपैकी रान झालेलं आहे.
तुम्हाला जर सरी वगैरे काही पाडायची असेल तर मला नक्की माझ्याशी संपर्क साधा. तुम्हाला पण मी चांगल्या क्वालिटीमध्ये एकदम सरी वगैरे पाडून देईल. प्रत्येक काम एकदम क्वालिटीमध्ये तुम्हाला करून देईल.
सरी पाडून झाल्याच नंतर मी आलेलो आहे आमच्या शेतामध्ये. तर आम्ही खुरपण करत आहेत कपाशीची आणि खुरपण करता करता अचानकच पाऊस आलेला आहे. तर आम्ही मस्तपैकी पाऊस आल्याच नंतर मी sonali एका छत्रीमध्ये मस्तपैकी बसलेलो आहोत. तर आजच्या ब्लॉगमध्ये एवढेच. व्हिडिओ कसा आवडला नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि फॉलो नक्की करा.